लात करते का यायला लागते running कराय.
शाबास शाबास. गुड मॉर्निंग भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या DD Vlog या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण चाललोय पंढरपूरला shelve येथे कॉलेजमध्ये. तर ॲक्च्युली मित्रांनो, तिथे आपल्या युनिव्हर्सिटी लेवलच्या गेम्सचं टुर्नामेंट आहे.
Sorry sorry.
आणि मित्रांनो, टुर्नामेंट नाही, ॲक्च्युली त्याला दुसरा शब्द आहे, काय म्हटलं?
ॲथलेटिक्सच्या मॅच आहेत आपल्या.
हा, तर ॲथलेटिक्सच्या मॅच आहेत मित्रांनो, तर त्यासाठी आपण चाललोय. माझ्यासोबत आपले हे शिव कापसे आहे, जे की गेल्या वर्षी पण होता. आणि गेल्या वर्षी आपला कितवा नंबर आलता रे?
तिसरा.
तिसरा नंबर आलता. हा, आणि रिलेमध्ये आपला कुठला आलता?
रिलेमध्ये पण आपला 800 मीटरमध्ये तिसरा झालता. 4x400 relay होता. त्यावेळेस पण आपला तिसरा आलता. ह्यावेळेस आम्ही खूप तयारीने चाललेलो आहेत की आमचा अजून नंबर एक पहिला नंबर यावा ह्या आशेने चाललेलो आहेत. खूप तयारी केली सगळ्यांनी. तुम्ही बघू शकता, मागं अजून माझे खूप मित्र बसलेले आहेत.
तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला आता चहा प्यायचा आहे सगळ्यांना. चहा सांगतोय ना?
सांगतो सांगतो, चला.
हा, तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला आता दाखवतो.
आधी गाडीला चहा पाजा की थोडा आमच्या.
गाडीला नाही, गाडीचा उपवास आहे वाटतं आज.
गाडीचा उपवास धरला आज.
तर या ठिकाणी मित्रांनो, सकाळ सकाळचं वातावरण आहे, खूप प्लेझेंट वातावरण आहे.
हे लोकेशन कोणतं आहे तुम्ही सांगू शकता जर तुम्ही आमचा ब्लॉग पाहत असाल तर.
बरं, कुठलं आहे?
वेळापूरमध्ये आलो.
वेळापूरमध्ये भावात. तर मित्रांनो, आपल्या भावाचं गाव आहे वेळापूर. कुणाला भेटत असलं तर येऊ शकता तुम्ही. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही बैलगाडी बघू शकता. तुझ्या इथं.
रस्ता खूपच खराब आहे तरीही.
रस्ता असला ना नेण्यात पायच घालणार आहे.
अरे भावा, गुगलनं सांगितलंय भावा.
नाही खूप. गुगल मॅप वरती विश्वास ठेव. 2 किलोमीटर अलीकडून चाललो.
तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, चार चाकाचं जनावर म्हणजे ट्रक इथं थांबलेला आहे.
18 आहे.
18 आहे काय? बरोबर, जाऊ दे, चल.
12 आहे तसं, 12 आहे तसं.
12 आहे. 18 जरा जास्त झालं.
हा.
या ठिकाणी बघू शकता, केळीची झाडं बघू शकता तुम्ही.
अरे, ती डाळिंबाचे आहेत आणि इकडे नारळाचे आहेत. का असं करतोय ज्ञानू? सकाळ सकाळ टाकलीस तू.
सकाळ सकाळ काय टाकते रे?
पाणी.
A few moments later.
तर आपण कॉलेजच्या खूप जवळ आलेलो आहे. इथून थोड्याच वेळात आपण कॉलेजमध्ये पोहोचतोय.
Take the next left.
इथून एक लेफ्ट घेतल्यानंतर आता कॉलेजच्या दिशेने आहे.
इथून इथून इथून.
हा, बस. बस.
बरोबर आहे, आठवलं आठवलं.
हो सर, इथून इथून इथूनच.
इथूनच इथूनच रुद्र गेल्या वर्षी सांडता सांडता वाचला होता.
इथूनच एक लेफ्ट घ्यायचा. हा.
एकदम सॉफ्ट टर्न घेतोय भाऊ एकमेकाच्या.
Continue for 800 meters.
गाडीच्या आतमधली गर्दी पाहू शकता. पाठीमागे आपण गर्दी दाखवलेलीच आहे.
तुम्हाला दाखवतो की स्विफ्ट मध्ये किती जण बसून आले ते.
हा.
ही कॉलेज आहे का? इकडे कॉलेज आहे.
नाही, हे उसातलं कॉलेज आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
या ठिकाणी मित्रांनो, फायनली आपण आता शेळवेच्या कॉलेजवरती पोहोचलोय. रुद्रभाई, कसं वाटलं ड्रायव्हिंग करून?
एक नंबर.
रस्ता कसा होता? रस्ता कसा होता?
एक नंबर रस्ता होता.
मग तुला कसं वाटलं?
छान, एक नंबर.
मग क्रिशभाई, काय चाललंय? तुम्ही कशात पार्टिसिपेट केलंय भावांनो?
100 आणि 1500.
तू रे?
800 मीटर मध्ये.
बर, चला, काय करायचं आता? निसर्गाला उद्या जायचं आहे.
निसर्गाला भेट देऊया.
या ठिकाणी मित्रांनो, ग्राउंड कसं आहे ते बघायला चाललोय आम्ही.
कुठले?
आणि हे आपल्या भावाचा long jump इव्हेंट आहे. त्याचा तुझा इव्हेंट कुठला आहे रे?
400.
400. ह्यांचा 800, दोघांचा आहे. हा, 800, 800. ह्या भावा हे 5000चा चित्ता आहे आपल्याकडे. आणि पुढचं ग्राउंड आहे मित्रांनो.
खेळताय मग?
या ठिकाणी मित्रांनो, आता ग्राउंड वगैरे सगळं बघून झालेलं आहे आपलं आणि कधी कुठला इव्हेंट आहे ते पण विचारले, थोडी चौकशी केली. आणि आता मित्रांनो, आपण नाश्त्यासाठी चाललोय, चहा प्यायसाठी. हे आपले भाऊ बघू शकता तुम्ही पाठीमागे.
आपलं हे कोण आहे? अन्नदाता कोण आहे?
अन्नदाता स्वतः रुद्र माने देशमुख. मित्रांनो, स्पोर्ट कोऑर्डिनेटर कोण आहे? स्पोर्ट कोऑर्डिनेटर कोण आहे? हा मग. ए, स्पोर्ट कोऑर्डिनेटर कोण आहे? अरे, स्पोर्ट कोऑर्डिनेटर कोण आहे?
रुद्र भैया.
हा मग, हा मग चहा पण त्यांना सांगा ना, होय. भाऊ का ऑर्डर द्या गेला आपला.
सज्जन आहे गडी म्हणला, मी लय सज्जन आहे म्हणला. आम्ही तिकडे थोडं बसलोय म्हणला, त्याला वाटतं आम्ही मुलीकडे बघत बसलोय. गडी आतमध्ये गेला, म्हणतो मी सज्जन आहे. आतमध्ये दाखवलं काय करतो.
ए, झालं का रे? हा?
कुछ समझे दया.
तर या ठिकाणी मित्रांनो, आपली चहा आलेली आहे. आणि तुझा इव्हेंट कुठला आहे म्हणला?
3 दिवसात 800.
आणि काय करतोय तू?
800चा इव्हेंट 2 वाजता आहे.
तोपर्यंत नाश्ता. आणि अण्णप्पा, तुझा 5000चा इव्हेंट आहे ना, त्यामुळे तू काय घेतलं नाही चहा वगैरे? बर. आणि ही बघू शकता प्राणी तुम्ही.
मित्रांनो, ताकद पैसे दोन पण खात जावा. running काय उद्या बी करायचं.
बर.
एवढे प्लेट संपला, दुसरे मागवायचे.
नाही, बस एक दोन.
बस, एकच बस. बर बर.
कापसेने इथे क्वालिटीपेक्षा ना क्वांटिटीवरती भर दिलेला आहे.
शाबास. तर मित्रांनो, या ठिकाणी चला आता एक चहा पिऊ मस्तपैकी. आणि मग ते तुमचं झेरॉक्स वगैरे तुम्ही आणलं नाही काय रे भाऊ?
काढू शकतो.
तर यांचं मित्रांनो, डॉक्युमेंट्स झेरॉक्स वगैरे आणा जायचे.
मी आणले.
तू तू हुशार आहे, तू हुशार आहे भावा. तर या ठिकाणी आता चहा पिल्यानंतर आणि आपला रुद्रभाऊ बिल करणार आहे.
पाणी आहे माझ्यापाशी. ही कोणाचे?
ते माझे हे घेऊ का? डबा आहे त्यात घेऊ. तर या ठिकाणी मित्रांनो, आता बॅग घेतोय आपण.
कशाचा व्हिडिओ काढावा?
कशाचा बी, म्हणजे vlog म्हणजे काय असतो ना, आलाय का? निघते हो. अरे, VIP माणसांची गाडी आहे भावा, तुला कळतं का?
हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते.
तर या ठिकाणी मित्रांनो, 5000 मीटरचा इव्हेंट चालू झालेला आहे आणि या इव्हेंटमध्ये आपल्या कॉलेजच्या दोन विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे, एक शिवराज कापसे आणि अण्णाप्पा. Let's see what happen.
अन्नाप्पा मॅच कर रे.
आपल्या प्लेअर काय झालं बाबा?
पाच पाच जण बसवते.
वडल्यामुळे राहिला काय?
बस आमची.
हार नाही झाली, अनुभव भेटला रे येडा.
कमबॅक करणार भाऊ.
100%. आणि या ठिकाणी मित्रांनो, आपला अजून एक प्लेअर आहे तिकडे, आपला कापसे. त्यानं पण पाच कंप्लीट केले, परंतु नंबर काय बसला नाही. तर तो आता या लागला, बघू आता त्याला विचारू काय म्हणतोय ते. मग काय झालं मग?
तिसरा.
अरे होय. सगळ्यात मागं होत आहे.
अरे माझ्या भावाने तिसरा बसला.
कॉंग्रॅच्युलेशन बाय. चल आवाज. मित्रांनो, आता आपल्या रुपेश भाईचा 100 मीटरचा इव्हेंट आहे. पलीकडे आपल्या रुद्रचा गोळा फेकचा झाला इव्हेंट I think. काय झालंय काय माहीत नाही अजून. ए चल बाबा. तर ह्या पण भावाचा आहे आपला 100 मीटरला. अजून कोणाचा आहे 100 मीटर? तुझा आहे का?
नाही, 5000 पळून आलो भाई आताच, त्यामुळे दमलेले.
नंबर काढलाय भावानं आपल्या. यासाठी हे पार्टी देणार आता घरी जाताना, जेवण सांगणार आहे सगळ्यांना.
वड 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 वड, चल चल चल, एक नंबर.
इकडे तर आपल्या भावाचा 100 मीटरमध्ये तिसरा नंबर बसलाय. कॉंग्रॅच्युलेशन भाई. कसं वाटतंय मग?
धन्यवाद, धन्यवाद.
कसं वाटतंय मग भावा? कशात बसला नंबर तुझा?
1500 मध्ये दुसरा.
शाबास, आवाज. कॉंग्रॅच्युलेशन भाई. तर आपल्या भावाचा मित्रांनो 1500 मध्ये दुसरा बसलाय. तर
लाद करते का यायला लागते running कराय.
शाबास शाबास. तर या ठिकाणी भावाना आता तुमचा कुठला इव्हेंट आहे?
रिले.
400, 400. बर. आणि या ठिकाणी मित्रांनो, आमचे मित्र भेटलेत, कृष्णबाई. कसं चाललंय मग भावानं, काय चाललंय?
आमचे जुने मित्र आहेत, तरी तुम्ही त्यांचा चेहरा एकदा बघू शकता.
गाव कुठलं तुमचं? भूम. आणि कॉलेज कुठलं आहे तुमचं?
LMBM college of pharmacy.
तर मित्रांनो, आम्ही ह्यांना गेल्या वर्षी भेटलो होतो आणि आम्ही मित्रांनो <laughs> चुकून नाही रे, योगा योग योगा योग.
चुकून झालंय.
असं झालंय काय? हा, काय?
काही कारणास्तव.
काय?
XYZ.
पण आमची ओळख लय भारी झालते, तर कशी झालती ओळख आपलं सांगा.
विषय काय झाला, ही पोरं हर झालते, त्यांना म्हणलं रिले राहिला, म्हणलं शेवटचा घ्या बाग झालं तर झालं, म्हणलं संपला विषय. त्यांनी रिले मध्ये बाग घेतला आणि जिंकली पोरं.
हा, तर मित्रांनो, असं झालं.
मित्र झाले.
हा.
आमचे कट्टर मित्र कृष्णा बंधू आहेत आमचे आजकाल. आमचे मार्गदर्शक त्यांचा आम्ही इंजिनिअरिंगला सध्याला ते.
तर
नमस्कार साहेब.
बस बस, ओव्हर ऍक्टिंग करू नका, बस.
त्यांनी खास आमच्यासाठी वायडी पाडून ती इथं आमची गाडी घ्यायला आले.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला? ओवर एक्टिंग की औलाद.
तर या ठिकाणी मित्रांनो आता लंच ब्रेक झाला आहे, तर जेवण चालू आहे.
किती चपाट खातो भावा तुम्ही दोघं? चपाट नाही ठेवली शेवट चटणी होती.
आता जेवण केल्यानंतर हो रे, लंच ब्रेक झाल्यानंतर कशा कशा स्पर्धा राहिल्यात आपल्या. कापसे कापसे जेवायला थांब जरा, राहू दे कापसे.
400 metre, 1500, 200, 4x400 relay, long jump, high jump.
तर मित्रांनो आता म्हणजे अजून 2-3 इव्हेंट राहिलेत, तर आता जेवण करतो, मग बघू काय होते, भेटतो तुम्हाला थोड्याच वेळ.
मी तुला चल म्हणत होतो का माहिती आहे का, कारण की फक्त कंप्लीट करायचं असतं. इव्हेंट घेतला होता ना कंप्लीट करायला, आपण कंप्लीट करणं गरजेचं आहे.
कंप्लीट करू पण काय असं नंबर कसं
म्हणजे कसं आहे, रिझल्ट आपल्या हातात नाही, पण आपण आपलं कर्तव्य पूर्ण पार पाडतोय ना.
हे दिलेत का?
लिंबुनीच्या झाडामागे चंद्र लपला ग बाई,
डिलीट करा ब्लॉग. नको नो नो, मी हात हिटला घावलोय. डिलीट करा ब्लॉग.
आज माझ्या रेड्याला झोप का लागत नाही. फायनली मित्रांनो आता ब्रेक वगैरे झालेला आहे, लंच ब्रेक समाप्त झालेला आहे. तर या ठिकाणी आता आपल्या भावाचं long jumpचं इव्हेंट आहे, सो आता तिकडे चाललो आहे. All the best bye.
Thank you.
या ठिकाणी आपले भाऊ आहेत. भाऊ तुमचं नाव काय?
पवन सुरू.
पवन सुरवसे. तर यांचा 5000मध्ये मित्रांनो मला वाटतं सलग 2 वर्ष तुमचा नंबर येतो है ना.
हां,
तर कधीपासून तयारी करताय तुम्ही?
मी 4-5 वर्ष झाले.
नॉनस्टॉप?
नॉनस्टॉप म्हणजे 12 महिने चालू, मला ट्रेनिंग चालू असतं.
होय. म्हणजे काय तुम्ही भरती वगैरे करताय का
म्हणजे ॲथलेटिक स्पोर्ट करतो, स्पोर्ट भरती प्लस.
फक्त? बरं चालतं. कसं वाटतंय मग तुम्हाला नंबर वगैरे येतोय?
चांगलं वाटते.
नॅशनलपर्यंत मग गेला असाल तुम्ही?
स्टेटला झालं, स्टेट.
होय, नॅशनलला गेला नाही का अजून?
नाही गेलं ह्या वर्षी.
बरं बरं, ह्या वर्षी नक्कीच जाईल. शुभेच्छा माझ्याकडून.
धन्यवाद.
Thank you. So मित्रांनो फायनली आता सगळं आपलं झालेलं आहे स्पर्धा वगैरे.
आता सध्या
आपले भाऊ इथं आहेत सगळे. तर हा बोल, आपल्या भाऊने High jumpमध्ये सेकंड नंबर घेतलेला आहे.
बाकीचे भाऊ आता तिकडे चाललोय कसं अशा रीतीने. दुसरा तिसरा, सॉरी 5000 मीटर तिसरा.
हा हा, तिसरा तुझं, शाबास. तर मित्रांनो हा बरं आलो पाणी घेऊन, पाणी पाणी घेऊन आलो.
High jump दुसरा यायलाच लागते. High jump दुसरा. खोट खोट बोलायचं नाही.
बरं तर मित्रांनो ठिकाणी आता पाणी घ्यायला चाललो इथं. मित्रांनो आता आपली पॅकिंग पण झालेली आहे, बॅग वगैरे ठेवलेले आहेत, करा डिक्की पण. स्नॅप पाठवायचा चालू आहे मित्रांनो या ठिकाणी.
सगळ्यांना स्नॅप पाठवला जाईल, जे मित्रमंडळ आहेत सगळ्यांना स्नॅप येईल माझा. खूप सुंदर स्नॅप आहे. जलने के लिए नहीं, सिर्फ दिखाने के लिए स्नॅप डाल रहा हूँ मैं अभी.
काय काय रे
कोणाला त्रास होईल असा स्नॅप नाही टाकत, पण सगळ्यांना एकदम धप्पा भेटेल. खूप सुंदर स्नॅप आहे आणि हे मेडल्स आहेत, इथे सर्टिफिकेट पण आहेत ठेवलेत.
दाखवले की किती वेळा दाखवशील आता व्हिडिओ सारखं तेच.
हा नाही पण दाखवा म्हणलं.
अय बाबा तसलं काय बोलू नको.
बस बस. राम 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 राम.
आलीच वेल, आलीच वेल.
मॅचेस आहेत हो.
ए,
हे काका आम्हाला काय पण विचारतात.
तुझ्या ओळखीचं होतं काय? होय रे?
नाही बाबा.
ओळख ना पाळख लोकमान्य.
लोकमान्य टिळक. काकांना वाटलं आम्ही काहीतरी वाईट कृत्य करायला आलो इकडं, पण आम्ही सज्जन विद्यार्थी हे त्यांना मेडल दाखवलेत मी.
लगा भास्कर की लगा किती दाखवायचे?
अरे पण ते काकांनी काय विचारावं का? उद्या हा ब्लॉग ज्या दिवशी युट्यूबला जाईल ना त्या दिवशी फेमस होणार आहे ना.
काकांना म्हणायचं काका थोडं वाका आणि बघा आमचे.
हा. काकांना हे मेडल दाखवले मी.
अरे बास की भावा लगा, किती वेळा दाखवायचे लगा?
अरे मेहनत मला जी माझ्या मित्रांनी घेतलेली, मी घेतलेली जी मेहनत आहे ती वाया नाही गेली आज.
तू तर लय घेतली, तू तर लय मेहनत घेतली.
ही मेहनत खूप खूप मेहनत घेतलेली आहे मी.
सगळ्यात जास्त मेहनत तुझी.
सगळ्यात जास्त मीच पळालोय. 5 किलोमीटर, 5000 मीटर पळणं सोपं नसतं मित्रांनो.
ऐक की, माझा विषय अरे भावा.
हा तसं आहे सोपं काही जणांसाठी, पण ही जो ज्ञानो आहे तो तर नव्हता ना दम.
अरे ऐक की, तुला त्या गाडीच्या मागं बसलेला एक माणूस आहे का नाही? ते तुला दिसतोय का?
हो भूत दिसतंय भूत.
त्याला मुंडकच नाही बघ की तू.
हा अरे काय तर आहे.
त्याला मुंडकच नाही का?
होय, जो मुंडकं.
अर्ध्या माणसाला मुंडकच नाही एवढे.
अरे कुठे?
होय. मित्रांनो, आता आपण हायवेच्या जवळ आलोय. तर बेसिकली हा म्हणजे गावाच्या आतील रोड आहे. सो इथून चाललोय आपण. आणि आतापर्यंत आम्ही जेवण पण केलं नाही, दुपारी फक्त थोडं जेवण केलं होतं. सो जेवाय पण थांबायचं आहे. आणि पण जेवाय कोण सांगणार बाबा?
रुद्र भैया.
आता बघा सगळ्यांनी नंबर काढले, सगळ्याला माझ्याकडनं पार्टी.
ए
ओए, रुद्र भाऊ पार्टी, रुद्र भाई घोड़े पे, बाकी सब अपने भाई है.
फ्लॅश माउंटला गाडी चालली आज आपली.
बाकी सब अपने भाई है.
फ्लॅश माउंटला आपली गाडी चालली आज तऱ्हेने रुद्र भैयाकडून सगळ्यांना अनलिमिटेड पार्टी, काय खायचंय ते खावा.
काय खायचं ते खावा.
रुद्र भाई घोड़े पे, बाकी सब बाकी सब भाई है, भाई है अपने, भाई है अपने.
हाँ. रुद्र रुद्रासारखं मन मन मोकळं ठेवा सगळ्यांनी, रुद्रासारखं मन मोकळं ठेवा.
भाई है. बर, बर. ओए भाई भाई भाई.
बाय बाय होय. ड्रिफ्ट ड्रिफ्ट, ओ देखिए कैसी ड्रिफ्ट मारी यार. मेरा दिल हाथ निकल के बाहर निकल के हाथ में आ गया था रे.
अरे
कैसी मारी, मेरा जो दिल था ना वो निकल के हाथ में आ गया था, उसको मैंने वापस डाला. अभी अभी वो बैठा.
किधर डाला, किधर डाला?
दिल इधर वापस डाला ना.
हाँ, उधर उधर ही डाला ना.
हाँ उधर ही उधर ही.
गाडी गाडीत टाकलं का?
हाँ नहीं नहीं नहीं, नहीं, वापस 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 रख दिया.
गाड़ी में नहीं रे.
अभी वो उसको अभी अभी सर्जरी हुआ है. तो कोई दगा मत देना.
हाँ, किधर नीचे? नीचे के ऊपर जाने दे.
इधर से, इधर से,
किधर किधर भी जाने, किधर भी जाने दे, अपन को क्या है?
अपन को क्या है? अपने को तो घूमना है बस. बात हाँ.
घूमना है, बस. अकलूज को क्या है भाई? भाई स्क्रैच पड़ने लगा है भाई तो गाड़ी पे यार, ऐसा मत कर मेरी जान. ओ तुम भी वीआईपी लोग है, हमें मालूम है.
ओ ओ ओ शिट, ओ ओ.
अरे ए साल्यानो, कसलं पण आवाज काढू नका रे.
आवाज काढू नका रे.
काय झालंय म्हणला? दुखणार की काय म्हणतोय पाहिलंय दुख.
आम्ही सगळे नॉनव्हेज वाला, एकटाच व्हेज वाला आहे. ते खाऊन खाऊन दुसऱ्या ताटातलं पीस चोरलं तर ह्यानं दुसऱ्या ताटातलं पीस चोरलेला व्यक्ती आज म्हणतोय मी व्हेज खातोय. म्हणजे काय गेम असेल ना, वहिनीने सांगितलंय खाऊ नको म्हणून असं चाललंय.
झालं का? झालं का आता?
मित्रांनो, पण आज आपण खूप थकलेलो आहे, पण थकून खूप भूक लागली आहे.
ये
बड़ी अच्छी बात कही आप.
तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण जेवण्यासाठी आपल्यामध्ये आलोय. तर तुम्ही काय दिले ऑर्डर?
आमच्या सगळ्यांचे नॉनव्हेज आहे. तू
काय दिले ऑर्डर? काय दिले? चिकन दिले.
चिकन थाळी.
मी पण आता पनीर मसाला आणि चपाती सांगितले. तर आता
व्हेजिटेरियन आहे. वहिनीने सांगितल्या कारणास्तव हा भाऊ फक्त व्हेज चालू आहे.
तसं काय नाही मित्रांनो.
एवढंच कारण आहे. ह्याला शेजारी तिथं जेवण आहे, वाजतंय तिथं चालला होता.
ए, बंद कर बाबा.
हाकलून लावले. क्या जोक मारा भाई. मी चिकन.
तर या ठिकाणी मित्रांनो, मी आता पनीर मसाला आणि काय रे चपाती ऑर्डर दिली होती. ह्या नालायकाने नॉनव्हेजवाले येतोय.
वाघ आता चिकन खाण्यात व्यस्त आहे, डिस्टर्ब करू नये.
हे वाघ कशात व्यस्त आहे?
हा वाघ पण चिकन खाण्यात व्यस्त आहे. वाघानं 5000 मीटर मारलं, त्यामुळे वाघाची खूप इम्युनिटी कमी झाली. आपण नंतर बोलूया.
हे वाघ काय करतोय बरं?
वाट वाघ.
ठिकाणी मित्रांनो, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. कसं होतं जेवण?
मस्त.
बर, ठीक आहे.
तुम्हाला काय पाहिजे?
स्प्राईट. होय, घरी कसं कसं जायचं मग? घरी काय मग तू नाही काय येणार घरी? तर मित्रांनो, आजच्या vlogमध्ये फक्त एवढंच. तर vlog कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता हा vlog आता इथेच आपण संपवूया. बाय.
आज के लिए फिलहाल इतना ही.